मी आयुष हॉस्पिटलला मास्टर देवांश बर्वे हा दहा वर्षाचा मुलगा आहे. त्याने संध्याकाळी साडेचार वाजता कॉईन गिळाला होता आणि त्याला ते दुखत होतं, उलट्या होत होत्या. त्यासाठी त्याला अ, त्याच्या वडिलांनी, आईवडिलांनी डॉक्टरांकडे नेलं आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे. तर मी त्यांना म्हटलं, तुम्ही लगेच पाठवून द्या, आपण लगेच कॉईन काढून घेऊ. आणि आम्ही आता जवळजवळ साडे अकरा बारा वाजता त्याचा कॉईन काढला आहे. कॉईन काढल्यानंतर त्याला काही त्रास नाही आणि सर्जरी ही व्यवस्थितरित्या पार पडली आहे आणि त्याच्यामुळे त्याला आता उद्यापासून ते व्यवस्थित खाता पिता येईल. आणि शक्यतो एकच सांगेल की लहान मुलांच्या हातात कॉईन देणं किंवा छोट्या वस्तू शक्यतो अं, वडिलांनी, आईवडिलांनी देऊ नये. त्याच्याने काय होतं, ते कधी तोंडात टाकतात आणि ते नाकात बरेच, आता आम्ही नेहमी बा नाकातले म्हणा, घशातले म्हणा, कानातले म्हणा, या वस्तू काढत असतो. तर शक्यतो प्रिकॉशन म्हणून बॅटरी म्हणा, कॉईन म्हणा, या वस्तू शक्यतो लहान मुलांच्या हातात येणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.